वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आज चोंडी तांडा येथे आम्ही उपस्थित झालो. मोठ्या संख्येने चोंडी येथे आज बंजारा समाजाच्या बांधवांनी ही जयंती मोठ्या संख्येने उपस्थित या ठिकाणी साजरा केली. जयंतीच्या निमित्ताने बंजारा बांधवांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलं की बंजारा समाजातल्या मुलांना शिकवलं पाहिजे, मुलींना पुढे आणलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही आज वसंतराव नाईक साहेबांचा विचार पुढच्या पिढीला रुजला पाहिजे यासाठी आम्ही समाजातल्या सर्व मंडळींना या ठिकाणी आज संबोधित केलेलं आहे. आणि पुढच्या येणाऱ्या जयंतीपर्यंत आम्ही या ठिकाणी जे काही ग्रामस्थानी आणि तांड्यातल्या लोकांच्या जे काही समस्या आहेत ती समस्या सोडवण्याचं देखील या ठिकाणी आपण या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न फार गंभीर आहे. ते आमचे सहकारी मित्र मनसेचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ राठोड यांनी तो रस्ता या ठिकाणी चोंडी तांड्याला जाण्यासाठी कच्चा रस्ता माननीय तहसीलदार साहेब आणि इतर अधिकाऱ्यांच्या सहकार्याने उपलब्ध करून दिलेला आहे. ते पक्का कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी बंजारा बांधवांना पक्क्या रस्त्यावर चालण्याची देखील या ठिकाणी आम्ही आश्वासित या ठिकाणी करतो. आणि पुतळ्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सुशोभीकरणाच्या बाबतीमध्ये समाजाच्या बांधवांनी प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मग तो सुशोभीकरण पुढच्या काळामध्ये कसं करता येईल यासाठी आम्ही एक कृती समिती करून आम्ही सगळे एकत्र बसून तो सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी सेवालाल भवन उभा करण्याचं बंजारा बांधवाच्या आमच्या भगिनीचा मोठा या ठिकाणी मागणी आहे. ती मागणी पुढे घेऊन या ठिकाणी सरपंचांनी आम्हाला ती जागा उपलब्ध करून दिल्यावर त्या ठिकाणी सेवालाल भवन या ठिकाणी 10 ते 15 लाख रुपयाचं पुढच्या येणाऱ्या जयंतीपर्यंत आम्ही या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देण्याचं देखील आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. आमच्या बंजारा भगिनींना आणि बांधवांना सेवालाल महाराज, जगदंबा देवी यांच्या माथा टेकता यावं, यांचं दर्शन घेता यावं यासाठी सेवालाल भवनाची आवश्यकता आहे. ते देखील सेवालाल भवनाचा प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जयंती महोत्सवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगली जयंती या ठिकाणी साजरा केली आणि वसंतराव नाईकांनी या महाराष्ट्रामध्ये केलेलं कार्य सगळ्या समाजातल्या पुढच्या पिढीला कसं रुजता येईल आणि वसंतराव नाईकांनी केलेलं कार्य मग त्या कृषीच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्रामध्ये 4-5 कृषी विद्यापीठं त्यांनी निर्माण केली, उजनीसारखं धरणं त्यांनी निर्माण केलं, भाकरा नागर धरणं त्यांनी बांधला, अनेक विद्युत प्रकल्प त्यांनी आज परळीचा आपण विद्युत प्रकल्प बघतो तेही प्रकल्प त्यांनी त्या त्या काळामध्ये केलेला आहे. पाणी अडवा पाणी जिरवा अशा अनेक योजना त्यांनी या महाराष्ट्रामध्ये केलं. आणि 72च्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला मिलो खायची वेळ आलेली होती. त्या काळामध्ये त्यांनी हरित क्रांतीच्या माध्यमातून जी क्रांती महाराष्ट्रामध्ये घडवली आणि त्या दिवशी त्यांनी शपथ घेतली होती, महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण मी करू शकलो नाही तर मला शनिवार वाड्यावरती फासा द्या, असं म्हणणाऱ्या वसंतराव नाईकांनी हायब्रीडसारखं बियाणं या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करून या महाराष्ट्राला एक नवी दिशा आणि नवा राजकारणामध्ये जनतेची सेवा करण्याची वसंतराव नाईकांनी जी कल्पना होती ती कल्पना पुढच्या पिढीला सातत्याने रुजावी अशी या जयंतीच्या निमित्ताने सगळ्या बांधवांना विनंती करण्यात आलेली आहे.